रोज तुम्ही आम्हाला विचारायचं, ते विचारण्यासाठी दोन तीन दिवस आम्ही तसंच ठेवलंय. एक तीन चार दिवसानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर होईल.
सर, पुण्यामध्ये पक्ष वाढण्यासाठी पुण्यामध्ये
हा, काही गोष्टी या सिक्रेट आणि सस्पेन्स ठेवायच्या असतात, त्याच्यामध्ये भरत गोगावले आहेत.
सर, पुण्यामध्ये शिवसेना
सर सर एक प्रश्न असा होता, मंत्र्यांना मंत्र्यांना काल बंगले वाटप जे झाले, अ, जर अ, पूर्ण यादी बघितली तर भाजपच्या मंत्र्यांना बंगले दिलेत आणि शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांना फ्लॅट दिले गेले. हा भेदभाव नाहीये का?
तुमचा मुक्तगिरी आहे.
म्हणजे तुमचा आहे मुक्तागिरी, तर इतर मंत्र्यांना.
माझा मुक्तागिरी आहे, जेतवन गुलाबराव पाटलांचा आहे, संजय राठोड साहेबांचा तोच आहे. असे आम्ही जे बारा मंत्री आहोत त्याच्यातल्या आठ मंत्र्यांचा तोच आहे. तसं बीजेपीचे जे मंत्री आहेत त्याच्यातल्या दहा मंत्र्यांचा बंगला आहे, बाकीच्यांना फ्लॅट आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही आमच्यामध्ये वाद लावायची संधी सोडत नाही आणि आमच्यामध्ये वाद लागणार नाही.
सर, पुण्यामध्ये शिवसेना वाढण्यासाठी काय तुम्ही करणार आहात पुढील काळामध्ये? विधानसभेला तुम्हाला माघार घ्यावी लागली, हडपसरची जागा सोडावी लागली. पुणे जिल्ह्यात एकच आमदार आलेला आहे, त्यांना पण मंत्रिपद दिलं नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. पक्षवाढीसाठी काय केलं जाणार आहे का? तिथं पण से- म्हणजे एक पाऊल मागे घेतलं जाईल विधानसभेमध्ये तुम्ही घेतलं
नाही नाही, मी आता प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये काय सांगणार आहे, मी मराठी भाषेचा मंत्री आहे.
आणि पक्षवाढीसाठी अतिशय महत्वाचं आहे.
आम्ही माघार घेतलेली नाही, आम्ही माघार घेतलेली नाही. ती पॉलिटिकल ऍडजस्टमेंट होती. युती करत असताना कोणीतरी थांबावं लागतं. ती शिवसेना थांबली कारण सरकार पुन्हा एकदा महायुतीचं आणायचं होतं. परंतु पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची दखल घेतील अशा पद्धतीची संघटना उभी केली जाईल आणि आम्हाला विश्वासात घेऊनच पुणे महानगरपालिकेचा महापौर बनेल एवढी आमची ताकद असेल.
पुणे महानगरपालिकेत.